ते मला हे जायला त्यांना लिफ्ट तरी ठेवा ना. काही आलं ते आता एखाद्या ह्याच्यात गेलं कोणी तर काय करायचं सांगा. साडा.
काही झालं तरी फाटक तोडणार आम्ही.
आम्हाला रात्री तीन वाजता उठायला लागते, आमची गाडी चुकते पाच मिनिटाकरता वाहन.
नमस्कार, मी दौलत भोईर आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या V T line star नवीन चॅनलवर. आणि आजचा विषय खास असणार आहे, कारण आज आहे आपल्या इथे आपण पाहतायत की आमरण उपोषण चालू आहे. आजचा दिवस आहे तिसरा दिवस आणि अनेक पक्ष, अनेक संघटना ह्या उपोषणाला मदत करत आहेत, खुल्या हाताने मदत करत आहेत आणि फक्त मदत नाही तर वैयक्तिक इथे उपस्थित राहून देखील अनेक जण सपोर्ट आपण दाखवत आहेत. तर आपण पाहत आहेत की मनसे असतील, शिवसेना असतील, तर भाजपा असतील, प्रत्येक पक्ष आज सर्व पक्ष इथे एकत्र येऊन सफाळेसाठी जी आज घटना घडत आहे, जो फाटक बंद होत आहे, तर सर्वसामान्यांचे जे हाल होत आहेत, वृद्धांचे जे हाल होत आहेत, त्यासाठी एकत्र येऊन एकजुटीने आमरण उपोषण करत आहेत. तर सर्वप्रथम आपण ह्या कार्याची माहिती घेतो सिकंदरजी शेख, जे सफाळे कृती समितीचे अध्यक्ष आहेत, आणि सर्व आपण त्यांच्याबद्दल माहिती घेऊया.
सफाळे कृती विकास कृती समितीच्या माध्यमातून आम्ही जे आमरण उपोषणाचा जो आज आंदोलन सुरू केलेला आहे त्याचा हा तिसरा दिवस. त्याचं कारण असं की ह्या सफाळे परिसरामध्ये विकासाच्या नावाखाली रेल्वेने जो घाट घातलेला आहे आणि त्यामुळे आमच्या ह्या सर्वसामान्यावर जो मोठा आघात झालेला आहे तो म्हणजे शंभर वर्षापूर्वीपासून जो आमचा हा जो फाटक होता एल सी फाटक नंबर बेचाळीस, तो बेचाळीस नंबर त्याने अचानक रात्री एकतीस मार्च रोजी रात्री बंद करून टाकला आणि सर्वसामान्यांची आणि प्रवाशांची बेहाल करून टाकले. ज्या दिवशी रात्री त्यांनी बंद केलं त्या दिवशी सकाळी जाणाऱ्या सर्व प्रवाशांचं म्हणजे कामगार वर्ग होता त्यांच्याजवळ चारशे ते पाचशे लोकांच्या गाड्या चुकल्या. जे भाजीपाला घेऊन जातात रोज चांगलं फ्रेश भाजीपाला, नंतर दूध घेऊन जातात, त्यांचीसुद्धा सकाळी गाडी गाडी चुकली. तर अशा वेळेला जो यांनी घाट घातला तो का घातला, आमच्या सर्वसामान्यांवर का अन्याय केला हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचं आम्हाला उत्तर नाही मिळालं. आणि आम्ही फक्त एकच मागणी केली की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुत प पश्चिमेकडून पूर्वेकडे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जाण्यासाठी मार्ग काय, पर्यायी व्यवस्था कोणताच दिला नाही आणि ताबडतोब फाटक बंद केलं. आणि त्याच्यामुळे जे सर्वसामान्य लोकांना जो हाल झालेले आहेत त्याचा काय तरी त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही पर्यायी व्यवस्था द्या.
ज्या प्रकारे सफाळे विकास कृती समिती या उपोषणाला बसली आहे, म्हणजे मी तर मंगेश घरत यांना मी पूर्वीपासून ओळखतो, खूप वर्षापासून आम्ही मित्र आहोत आणि त्यांचं उपोषण हे काही काम नाही, ते अगदी खळखट्याक मार्गाने कुठलंही आंदोलन करण्यामध्ये आत्तापर्यंत विश्वास ठेवत आले आहेत. सफाळे जे स्थानक आहे तर आजूबाजूला जवळजवळ सुमारे साठ पासष्ट गावपाडे या स्थानकाला जोडतायत आणि आत्तापर्यंत मुंबईला पुरवठा होणारी भाजी आणि फळ या सफाळ्यामार्फतच मुंबईकडे जातात. त्यामुळे लहान लहान भाजीवाले आणि फळवाले आणि इथे वाडी करणारे आपले सगळे शेतकरी बांधव, वाडीवाले ह्यांना ह्या फाटकातून ये जा करण्यासाठी खूप कसरत करावी लागते. सुमारे बारा पंधरा वर्षापासून ह्या रेल्वे फाटकाचा जेव्हा डिसिजन झालं तेव्हापासून लोकांनी पर्यायी मार्ग द्या असं नेहमी सांगण्यात आलं आणि त्याच्यानंतर सुद्धा इथले मुजोर अधिकारी जर दुर्लक्ष करत असतील आणि आपल्याला वेठीस धरत असतील आणि जर मग आम्ही पुढे जाऊन कायदा हातात घेतला तर आमच्यावर गुन्हे दाखल करणार असतील तर हे कदापि सहन केलं जाणार नाही. मंगेश आणि सर्व टीम यांच्यासोबत आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून सोबत आहोत. आम्ही लवकरच राजसाहेबांपर्यंत ह्या सगळ्या प्रकरणाची माहिती पुरव देणार आहोत आणि संपूर्ण भूमिपुत्र सगळे स्थानिक तुमच्या या उपोषणाला पाठिंबा देत आहोत असे आम्ही जाहीर करतो.
की सफाळा जे स्टेशन आहे त्याच्या बाजूलाच बाजारपेठ असल्याने इकडे रेल्वेने जेवढे प्रवास करतात त्याच्यापेक्षा दुप्पट रेल्वे दुप्पट दुप्पट जे लोक आहेत तिकडची ती त्यांच्या दैनंदिन दैनंदिन कामासाठी ईस्ट वेस्टचा प्रवास करत असतात. त्याच्यामुळे इकडे ईस्टला जे सर्व भाजी मार्केट आहेत किंवा त्यांचे जे कर कर्मचारी कार्यालय आहेत, तसं महसूल कार्यालय आहे, शाळा आहेत, त्याच्यानंतर हॉस्पिटल्स आहेत, ह्या सर्व वेस्ट वेस्ट जे पूर्व पश्चिमेला जेवढे लोक राहतात त्यांना सर्वांना ईस्टमध्ये यावंच लागतं. आणि ईस्टमध्ये येण्यासाठी आता जे त्यांनी पर्यायी दिलेला आहे रस्ता तो अतिशय कोणालाही विश्वासात न घेऊन दिलेला आहे. आणि आमची मागणी किंवा ज्या उपोषणकर्त्याची मागणी तीच आहे आणि त्याला आमची पाठिंबा पाठिंबा जिथपर्यंत रेल्वे शासन प्रशासन पर्यायी मार्ग आणि लोकांना सुरळीत होत होईल असा मार्ग देत नाही तिथपर्यंत हे उपोषण राहील. आणि उपोषण
चंद्रकांत विनायक साखरे, मी एडवण मी एडवणवरून माहे आज सेहेचाळीस वर्ष झाले मी रेल्वे प्रवास करतोय. मी सेहेचाळीस वर्षात मी कधी ब्रिज चढलोच नाही, पण ह्या रेल्वे प्रशासनाच्या गंथल कारभारामुळे आज आमची हालत एवढी आहे की आम्हाला ब्रिज चढून आम्ही माझ्या वयाच्या पासष्ट वर्षीसुद्धा मला हा त्रास आहे. मला उलट डॉक्टरांनी सांगितलं ब्रिज चढू नका, पण मला ह्या रेल्वेच्या गलथान कार्यालय कारभारामुळे मला ह्या ब्रिज चढून जावं लागते. हे रेल्वे प्रशासन म्हणजे एकदम बॅड प्रशासन आहे.
काका, जरा फाटक चालू झालाच नाही तर तुम्ही काय कराल?
आम्ही तर आता मार्ग करणारच, काही झालं तरी फाटक तोडणार आम्ही.
धन्यवाद काका. अजून एक व्यक्ती आहेत ज्या स्वतः दैनंदिन जीवनात आपल्या एक भाजीपाल्याचा व्यवसाय करताय, ज्या महिला आहेत आपलं घर चालवण्यासाठी आजकालच्या महागाई महागाईच्या जमान्यात महागाईच्या काळात आज स्वतःचं घर सांभाळण्यासाठी, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी आपण पाहतात की नुकतं त्या आपल्या कामाच्या धावपळीत आपण दिसत आहेत, तरी पण आपण त्यांचा थोडासा वेळ घेणार आहोत, थोडासा वेळ घेणार आहोत. तर नमस्कार ताई, तुम्हाला.
आम्ही
कसं काय चढणार आम्ही हे बोजे घेऊन ना?
कशा प्रकारे त्रास होतो जरा सांगतील?
हे आता आम्हाला व्हायचं आहे का? आम्हाला ताकद आहे का एवढी बोजा करायचं? फाटक बंद केलं, आम्हाला केवढी फजिती केलंय. हा, आमच्या पोरांचं शिक्षण बिक्षण सर्व पडले जाग्यात. हा हा बोजे न्यायला होत नाही आम्हाला फाटक क्रॉस करायला.
हे बोजे नेल्याशिवाय तर आमची पोटच भरत नाही, मग काय करणार आम्ही?
आम्हाला रात्री तीन वाजता उठायला लागते, आमची गाडी चुकते पाच मिनिटं करता, वाहन नाही भेटत, काय नाही भेटत. अशी किती वेळा तरी गाडी आमची चुकले, मग आम्ही काय करायचं? हा, सांगा बरं तुम्ही आता.
चार वाजता येतात, वाहन भेटत नाही, धावायला होत नाही, चालायला होत नाही आणि गाड्या जातात आमच्या. मग कुठून आम्हाला एक पर्याय करून द्या, एक थोडा तरी आमच्यासाठी एक रस्ता करून द्या.
परिणाम दिसतोय.
मग आम्हाला खूप त्रास होते तिकडे जायला आणि मच्छी घेऊन जायला आणि आम्हाला जिना वगैरे चढायला आमचे पाय वगैरे दुखतात आणि आमचे बस वगैरे पण जातात सगळे निघून.
धंद्यावर परिणाम झालाय का?
हा, धंद्यावर परिणाम झाला आहेच. मग हे बघ कसे बसायला लागतात आम्हाला. आम्ही वजन घेऊन मग आहे
मावशी, पाठी घेऊन तुम्हाला चढता येते का जिन्यावरून?
नाही.
ते मला हे जायला त्यांना लिफ्ट तरी ठेवा ना. काही आलं ते आता एखाद्या ह्याच्यात गेलं कोणी तर काय करायचं सांगा? चढायला पण आधार नाहीये, एवढे जिने चढून जायचं सांगा.
तुम्ही राहाय मग हा फाटक उघडा व्हायला पाहिजे का?
मग मग उघडायला तर नको, किती लोक शिव्या गाळी घालतात त्यांना.
हे उघडत हे उघडत नाही ना, काय करायला पाहिजे?
हा काय आता बसले तर खरे तुम्ही उपोषणाला.
चार एप्रिल रोजी आम्ही एक आंदोलन केलं, निषेध म्हणून आंदोलन केलं होतं, परंतु त्याचा पण काय उपयोग झाला नाही. शब्द दिला आम्ही असं करू, आम्ही तसं करू, परंतु काही केलं नाही आणि शेवटी नाही असं आम्हाला आमरणाचा उपोषणाचा हा कार्यक्रम घ्यावा लागला. आमचे उपोषणकर्ते मंगेशजी घरत यांनी ताबडतोब निर्णय घेतला की आपण हे उप- उपोषण करू आणि काय व्हायचं होईल, पण सर्वसामान्य लोकांना आपण न्याय मिळवून द्यायचा आहे आणि कुठल्या परिस्थितीत हे आम्ही आमच्यासाठी करत नाही आहे, लोकांसाठी करतोय. आणि जो रेल्वेने घाट घातलेला आहे कोणाच्या सांगण्यावरून, ह्याच्यामध्ये कोण आहे, अदृश्य शक्ती कोण आहे, ही जाणून घेण्याची घ्यायचा प्रयत्न आम्ही केला, परंतु ते सुद्धा आम्हाला कळू चुकलं नाही. परंतु सर्वसामान्य लोकांना त्याचा अंदाज आलेला आहे की कोणी केलं आहे म्हणून, आणि जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून कृती समितीच्या माध्यमातून ह्याच्यामध्ये सर्वपक्षीय लोक आहेत, या सर्वांनी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता, कुठल्याही प्रकारचं कोणावर दुष् दुष्परिणाम होता कामा नये अशामध्ये कुठलं नाही, फक्त न्याय, सर्वसामान्य न्याय मिळाला पाहिजे ह्या हिशोबाने आम्ही हा आमरण उपोषणाचा कार्यक्रम घेतला आणि आजचा हा तिसरा दिवस आहे. आणि ह्याचं फलित असं की आजच आम्हाला रेल्वे अधिकारी आणि कलेक्टर साहेबांनी बोलवलं होतं आणि तिथे आमची एक बैठक झालेली आहे. बऱ्याचशा
बघा, आजचं हा तिसरा दिवस उपोषणाचा आहे आणि रेल्वेचे मुख्य जे आहेत डी आर एम साहेब यांच्यापर्यंत हा विषय गेलेला आहे, परंतु अजूनसुद्धा त्यांनी पॉझिटिव्हली म्हणजे सहकार्य असं मला वाटत नाही काय केलं असं, तर त्यांनी पुनश्च एकदा विचार करून, एकदा चांगला विचार करून, सकारात्मक विचारून आमच्या सफाळ्याचा मोठा प्रश्न आहे. खरंच या पूर्व पश्चिम भागाची जी लोकं आहेत त्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो, तर त्यांनी लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा अशी आमची त्यांना कळकळीची विनंती असेल.
त्याचप्रमाणे हा विषय कलेक्टर साहेबांपर्यंत आणि आमदार खासदारांपर्यंतसुद्धा गेलेला आहे. आमचे सवरासाहेबसुद्धा याच्यावर खूप गांभीर्याने विचार करतायत आणि आम्हाला अशी आशा आहे की ते याच्यावर लवकरच चांगला मार्ग काढतील.
माझी बाईट्स घेण्यापेक्षा त्या सर्वसामान्य लोकांची बाईट्स घ्या, जे पहाटे साडेतीन वाजता छोटे बागायतदार आहेत, जे आपला शेतीचा माल विकण्यासाठी सकाळी बाजारपेठेत येतात, त्यांची किती पायपीट होत असेल. जर बाईटच घ्यायची आहे आपल्याला तर त्या वयस्कर माणसांची घ्या, ज्यांना बँकेत जायला, पेन्शन काढायला एक एकमेव मार्ग जो होता रेल्वे फाटकाचा तो बंद झालेला आहे. आणि हा जो रेल्वेचा ब्रिज आहे, ज्यांच्या पायाची दुखणी चालू झालेली आहे, ज्यांना ब्रिज चाल चढता येत नाही, अशा लोकांच्या हाल अपेष्टा या बंद केलेल्या फाटकामुळे झालेल्या आहेत. बाईट घ्यायची असेल तर त्या विद्यार्थ्यांची घ्या, ज्यांचा शिक्षणाचा मार्ग हा होता तो सुद्धा तो बंद झालेला आहे. बाईट्स घ्यायची असेल तर त्या सगळ्या सामान्य सर्वसामान्य लोकांची घ्या, ज्यांचा हा जीवनाचा अविभाज्य भाग फाटक होता तो बंद केल्यामुळे आज इतक्या लोकांची हाल अपेष्टा होत आहे. हे आम्हाला कदापि सहन होणार नाही. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला, जिल्हा जिल्हा प्रशासनाला, रेल्वे प्रशासनाला वारंवार तक्रारी केल्या की रेल्वे फाटक बंद क जो केलेला आहे त्याला पर्यायी व्यवस्था करून द्या. जर पर्यायी व्यवस्था होत नसेल तर याच्यापुढे तीव्र आंदोलन घेऊ अशी भूमिका घेतली होती. परंतु आज मी सनदशीर मार्गाने या आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे, फक्त सर्वसामान्य नागरिकांसाठी.
तर सर, ह्या कार्यास आतापर्यंत कोणी कोणी पाठिंबा दिलेला आहे?
आतापर्यंत ह्या आपल्या आमरण उपोषणाच्या आंदोलनाला इथल्या पंचक्रोशीतल्या बऱ्याचशा लोकांनी, म्हणजे सर्वसामान्य जनता सर्वप्रथम, की ज्यांनी इथे येऊन येऊन जे आम्ही इथे रजिस्टर ठेवलेलं आहे त्या रजिस्टरवर सह्या करून पाठिंबा दर्शवलेला आहे. कारण जे लोक रोज सकाळी जातात, संध्याकाळी येतात, कोणी रात्री जातो, सकाळी येतो, ह्या सर्व प्रवासी वर्गाने आणि कर्मचारी वर्गाने इथे आपल्या सह्यांच्या माध्यमातून हे पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या भागातील खासदार साहेब सन्माननीय डॉक्टर हेमंत सावरा साहेब यांनी चांगल्या प्रकारे पहिल्या दिवसापासून आपल्याला मदत केलेली आहे आणि चांगला पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे आंदोलन सुरू करण्याच्या अगोदरसुद्धा आपली जेव्हा चर्चा होत होती रेल्वे प्रशासनाबरोबर, तेव्हासुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे प्रामुख्याने भूमिका घेतली आणि पॉझिटिव्हली आपल्या ह्या भागातील जनतेच्या हितासाठी ते बोललेले आहेत, भांडलेले आहेत आणि लोकांसाठी काय चांगलं होईल ह्यासाठी ते प्रयत्नशील होते आणि प्रयत्न केलेला. आजसुद्धा आमची मिटिंग झाली, तिथे पण ते होते आणि त्यांनी चांगल्या प्रकारे रेल्वेच्या अधिकाऱ्यांना धारेशी धरलं होतं आणि चांगल्या प्रकारे सहकार्य केलं.
आपण पाहतायत की नुकताच एक चर्चगेटवरून डहाणूकडे जाणारी एक लोकल आली आणि त्या लोकलमधून उतरलेली ही गर्दी आपण पाहू शकतात. ही लोक दिवसभर अनेक मुंबईच्या दिशेने कामासाठी, रोजगारासाठी जात असतात, परंतु आल्यानंतर त्यांना दिवसभराच्या थकव्यातून कुठेतरी त्यांना मोकळा श्वास घेण्यासाठी आधी संधी होती, परंतु आता नाही. आता त्यांना ह्या गर्दीतून सामना करत पुन्हा ब्रिज चढावा उतरावा लागतोय आणि ब्रिज चढून उतरून आल्यानंतर देखील यांना चेंगराचेंगरीचा हा सामना करावा लागतोय. कारण आधी जो फाटक होता यांच्यासाठी सोपा आणि सहज सुलभ मार्ग होता, परंतु तो आता बंद करण्यात आलेला आहे. अनेक महिला वर्ग जे आहेत त्या त्रस्त होताना आपला पाहतोय आपण, कारण त्यांना इथून कामावरून पुन्हा घरी जायचं आहे, घरचं आपलं काम आवरायचं आहे. लहान मुलांना त्या एकटं घरी सोडून आलेल्या असतात, कारण त्यांनी दिवसभर काय केलं असेल त्यांचा देखील त्यांना हाल हवाला घ्यायचा असतो आणि आपल्या घरातले उरली सुरली तरी कामं त्यांना पूर्ण करायची असतात. त्यासाठी त्यांना जितक्या लवकर पोचता येईल तितक्या लवकर घरी पोचायचं असतं. म्हणून आपण पाहतायत की कोणी तुम्हाला निवांत शांतपणे चालेल दिसणार नाही. प्रत्येक जरा प्रत्येक लोकांना, प्रत्येक जणाला इथे घरी जायची घाई लागलेली आहे आणि हा धावपळीतून आपण प्रत्येकाला पाहतोय की कशा प्रकारे लोक ही त्रस्त पाहायला मिळत आहेत. अनेक वयोवृद्ध लोक जे आज ईस्टला जाण्यासाठी, पूर्वीला जाण्यासाठी त्यांच्याकडे पर्यायी मार्ग म्हणजे हा फाटक आहे आणि ह्या फाटक बंद झाल्यानंतर त्यांना त्या वृद्ध लोकांना हा जिना चढावा उतरावा लागतोय. खूप दयनीय अवस्था त्यांची देखील झालेली आहे. कारण आपण शालकरी मुलांना पाहू शकता की शालकरी मुलांना जाण्यासाठी, शाळेत जाण्यासाठी ज्या शाळा आहेत, जे कॉलेजेस आहेत त्या पूर्वेला आहेत आणि पूर्वेला जाण्यासाठी त्यांना पर्यायी मार्गच नाही आहे. कारण फाटक होता, सहज सोपा सुलभ मार्ग होता. आज त्यांची बाजारपेठ, अनेक दुकानदारांची आज परिस्थिती खराब झालेली आहे, कारण लोकांची गर्दी आज पाहायला मिळत नाही. लोकांना उतरून दुकानातून सामान घेऊन जाणं शक्य राहिलं नाही आहे, कारण ब्रिज चढून उतरून येणं दिवसभराच्या थकव्यानंतर त्यांना नकोसं वाटतं. ही गर्दी आपण पाहतायत, अनेक लोक जे प पाहतायत आपण की चालताना त्यांची काय हालत झालेली आहे. हे गर्दी आता फक्त एका ट्रेनने आलेली लोकांची गर्दी आहे. अशा दिवसभरातून अनेक गाड्या ये जा करतात, अनेक प्रवासी ये जा करतात, परंतु त्यांचे त्रास कोणाला अजूनपर्यंत दिसले नाही आहे. तर जेणेकरून फाटक चालू होईल, लोकांची एकच मागणी आहे. लोक येत आहेत, सही करतायत, आपला पाठिंबा दर्शवत आहेत ह्या कार्यासाठी, या आमरण उपोषणासाठी, परंतु मात्र कुठल्याच प्रकारची हालचाल इथे दिसत नाही, कारण फाटक चालू व्हावा यांची एकच विनंती आहे, एकच मागणी आहे की फाटक चालू व्हावा किंवा सहज सोपा इथून थेट पर्यायी मार्ग द्यावा जो आम्हाला सहज सोपा जाईल. पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारा, पश्चिमेकडून ये जा कर करण्यासाठी आपल्याला पर्यायी मार्ग हवा आहे. म्हणेन की ह्या आमरण उपोषणाला लवकरात लवकर हिरवा कंदील दिसावा आणि ही मागणी आहे. जो पर्यायी मार्ग हवा आहे तो मिळावा किंवा फाटक चालू हवा हीच विनंती करेन. आणि अशाच तऱ्हेचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला व्ही टी लाईन स्टारला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दैनंदिन माहिती मिळत जाईल. धन्यवाद.